आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
राणी, ए राणी, काय करते बाई? पुरीचं उरकत आहे का नाही घरात अजून? राणी आहो, चल ना. राणी काय करते, उरकत आहे का नाही तुझं अजून? हा,
काय आवरू का नकोच?
अगं किती वाढू झालं, दिवस दुपारी आलाय ना, अजून उर किती काय घरातच
हा मग आवरत होते. काय करायचं?
आवरीत होती. हिथं का बसली येऊन लगेच आवरीत? तिथं आवरले ना,
हा आवरले की मग आता काय करायचं?
जरा रानात ती गेली मोर, जा मागून हल.
मी आणि रानात पोरग झोपलं इथं.
हा, मी आहे ना, पोरग झोपलाय, मी देईन देईन, जा.
मी रानात जाऊ
हा
नाहीतरी ना तुमच्या पोटातच दुखत असेल मी बसलेली.
मग
हा तुम्ही बी चला रानात.
हा जा, तुझा बाप सांभाळायला जा, येते ना बघाय.
हा माझा बाप नका सांभाळू, पोरग सांभाळा, तेवढंच लय झालं.
मग मग
नीट सांभाळा, लक्ष द्या, नाही तर ती रडायचं आणि बसायच्या बाहेर दुखला खा.
बरं, हा बरं. काय बाय तारा रानात जमत हात पाय आपटीत गेली, 4 तास घरात बसली, घराच्या बाहेर निघाय नको, कवर बी घरातच. 10-12 महिना बापाचे तर बसले तर तिला कटाळा नाही बसायचं.
प्रोडक्ट बघितले ना, अक्षरशः माझा प्रोडक्ट किती.
काही काम सांगत बाई आत्या, कुठं कलिंगड गोळा करा, एका जागेवर टाका. काही काम सांगत, कशाला एका जागेवर टाका काय माहिती. जागेवर पाणी होईन ना त्याचं, पण काही काम सांगत. किती ऊन येईन, काही करायला सांगा. त्या बसत माऱ्या सावलीला त्यांना काय वाटत आहे, दुसऱ्याला इथं उन्हात काम करायला किती तळत आहे माणूस. लगेच कुठं झाला यांना पाऊस, लगेच काय पेरायचं यांना घाई.
झालं का?
हा झालं ना.
मी म्हणलं काय करतात.
अगो बाई, अयो लय ऊन लागत रे देवा.
एकच सर झाली तवरच एवढं.
ऊन कसं आहे डेंजर. अयो पण तू कशाला आली रानात?
आत्याने लावलंय बघा बरं, तुम्ही सांगा आता काय करू मी.
येडबीड झाली काय? जा घरी. येडी काय ती लेकरू पेत त्याला वकन ना ती.
आता आत्यांना सांगा तुम्ही तर.
हा त्याला काय येडे बिडे झालं काय काय आता तर फारच
पिसाळ्यानेच करतात नुसते.
2 महिन्याच पोरगं नाही खुशाल रानात आली. ही
मी चांगली बसले होते घरी आवरीत, आवरून नाही दिलं नीट तर लगेच म्हणलं
हा त्यांना कळतच नाही. मला तसंच केलं त्यांनी, मला 1.25 महिन्याच इकडे घेऊन आलं आणि लगेच सगळे कामं करायला लावले,
रानात कोण काम करतं का उन्हाचं एवढ्या?
गार पाण्यात हात घालायला लावला, सगळे करायला लावले. त्यांना काही खेचच नाही तरी माणसं.
त्यांना वाटतं लगेच 1.25 महिना झालं की लागल्या पुरी का आम्हाला.
अगं पण तू काय यायचं, आपल्या लेकराची काळजी करायची, त्यांचं काय आहे? तुझा घरी पण मी करते कलिंगड मला.
मला हाकलून लावलंय त्यांनी घरी. मला म्हणलं ते तिला
नाही नाही मला ताईंनीच लावले घरी मला, तू सांग मी करते गोळा. वाटलंच नाही ना 5 वाजता येतो ऊन उतरल्यावर.
म्हणलं तिला.
ते पोराला दुखणं बिकणं आलं कोण जबाबदारी घ्यायला? परत दवाखान्यात पैसे घालायला आम्हीच मोकळे आहेत परत माझ्याच नवऱ्याला पैसे घालावे लागते.
मग झालं का तुमचं? आलं का इथं माझं आणि तुझं?
मग हाय ती सांगते तुझ्या पोराला दुखणं आलं कोण येतं न्यायला? यांनाच न्यावं लागेल.
अहो पण माझं आणि तुझं ह्याच्यात काय आता तुम्हीच सांगा. मी चांगले आले ना तुम्हाला मदत करू लागायला.
नको आम्ही करू, जा तू घरी
कोणाला नाही तरी माझ किव दयाच नाही.
जा, नको इथं उन्हात बसून माझ्या डोकं खाऊ, घरी जा.
चालले बाई चालले.
हा जा घरी.
तुम्हाला तर त्रासच होतो, तिथं आत्यांना त्रास, इथं मी ह्यांना त्रास. मी तिकडे जाऊन लिंबाखाली जाऊन बसते आता.
हा जा जा गली बघा नको बसू, घरी जा डायरेक्ट.
हा आणि आत्या ओरडते त्याचं काय?
आज तर म्हणा मला घरी लावले तुम्हाला बोलावलं कलिंगड गोळा करायला, मग बघू बरं कसं होतंय.
अयो आत्या म्हणले मी नसती येत,
तू म्हण बघता असं जा.
मगाशीच म्हणलं होतं त्यांना. काय बाय नाही आत्या म्हणते ती रानात.
काय आखलीचं बाग नाही बाई, ते पोरीला एवढं एवढं जाणं लेकरून खुशाल कलिंगड गोळा करायला लावले, काय वाटते का नाही म्हातारीला? म्हातारीला काय डोक्यात लागली का काय काय दिवसेंदिवस. मला तर मला लावले आणि तिला लावले कशा. राणी आत्याजवळ पाणी पाठवून दे मला प्यायला पाणी, जा लवकर.
बर बर.
अयो लिहून लागते ग बाई, काय करावं आता, करावं लागते ना असं कसं तरी गोळा. काय बसत उठत बसत उठत.
चांगलंय बाई, मला दिला हाकलून, बस एकटीच काम करत, कशी कामाला लावली. बरं झालं चला बाई. आत्या
अगो बाया, का गं आली वावरात गेली आणि माघारी आली काय तू?
आणि मग
हा का आली तू?
मला ताईंनी दिलं घरी पाठवून.
का?
त्या म्हणजे तान पोरग आहे कुठून उन्हात बसती, दूध गरम होईन आणि हे होईन कुठे पोरग.
अगो बाया, म्हणजे काय उन्हात तापायला लावलं होतं का दूध? दूध गरम आहे. ती मालकीन झाली काय तुला घरी पाठवून द्यायला?
माझं त्यांनाच बोला जाऊ, मला नका सांगू पाय.
तुम्हाला नाहीतरी खारीकच नाही कामाचा लई. आली लगी दिवा लावली, वावरात गेली ना आली माघारी निघून. काय हो करते?
म्हणजे तुम्हाला तर त्रासच झाला असं मी माघारी आले.
ताईला एवढं कसं कळालं नाही? मी रानात पाठवून दिलं आणि तिने माघारी काढून दिलं, ती मालकीन झाली काय?
बघा त्यांना तिथं ते तुम्हाला बोलवलंय पाणी घेऊन त्यांनी.
हा जा तू, नाही तर राहू दे. म्हणजे तुला लावलं तर आली माघारी हजरी लावून अन घरी येऊन दूध तापत आहे करते, नाटकं सांगते मला.
पाणी
काम टाकून ती झाली मालकीन आणि तू झाली काय मालकीन मला सांगाय पाणी?
तुम्ही पोरं सांभाळलेत का कधी?
नाही, अजिबात नाही.
आणि मग कसं माहित नाही तुम्हाला काय?
लागली सांगाय आम्हाला. आबाळातून वरून पडले तर नाही जर तरी धरल्या तर तुमच्या वणी होतं काय आम्हाला?
नाही नाही
आम्हाला शेतीत काम नव्हता, धंदा नव्हता, काय नव्हता.
नाही नाही अजिबात नाही.
हा, आमच्या लेकरांना कधी नाही काय नाही बाना नाही आलं तरी काय.
हा तुमच्या लेकरांना नसतं ना, आमच्या लेकरांना दुखणं बाणं येते. एक तर माझं लेकरू अगोदरच नाजूक आहे.
बरं झालं तुमचं. हा बरं, हा तसलंच आहे. सुपर बिबी चपका जुगी
काय
काय
काहीतरी म्हणल्या तोंडात तोंडात नका बोलत जाऊ, जरा मोठ्याने बोलत जा.
हा म्हणलं सुपर बिबी चापका जुगी म्हणलं. आणि काय बोलत जा तोंडातले तोंडात, तुला लय ऐकाय आधीच बारीक येत.
हा तर
मी एकदा बोलल्या सांगितल्या येत नाही ऐकाय. लागली सांगाय मला सांगती ताई म्हणल्या पाणी घेऊन या आणि मला लावलं घरी, तुझा घेऊन तिला पाणी. ती झाली मालकीन म्हणल्या,
तुम्हाला बोलवलंय पटकन जावा, नाही तर परत
ती मालकीन झाली तुला घरी पाठवाया आणि तू मालकीन झाली मला रानात पाठवाय, हाय ना?
मी पाठवतच नाही. त्यांनी फक्त पाणी घेऊन बोलवलंय तेवढं सांगते.
मग तपलं तू ने जा, तपलं तू कर पोहोच पाणी, मला काही गरज नाही, जा.
मी बघते पोरग जा.
हा जा बघ पोरगा बघ आणि पाणी पोहोच कर, मला नको सांगू तुझी जावई ने जा तपले जावं तू, नाही तर राहून दे.
हा बसले तिकडं बाहेर येऊन, तिथं तरी बसायचं ना.
मग लेकरू झोपले मग त्याच्या बसीच बसून राहायचं काय?
हा
हा तुला लेकराच्या मायाची आली आणि हिथं मायापाशी उजत घालीत बसली, कुठं लेकराकडे गेली गाई गायतो तरी.
मग लेकरू झोपलंय का झोप मोड करू त्याची?
आणि मग हिथं कळत, मग मला काय याड लागलं होतं का इथं बसाय पाटांगणात लेकरू झोपले?
हा तर नाही तुम्हाला कारणच पाहिजे ना हो.
हा आपण म्हणल्यावर तिकं लागत, त्यांनी म्हणल्यावर लय जोरात.
काय ना काय. बरं आत्या ते जाऊ दे सगळं, ते हे करा ना, धपाटे करा ना, धपाटे.
काय
बाजरीचे म्हणते चांगले असतात खाल्लेले.
हा, बाजरीचे दापाटी.
तुम्हाला चांगले येतात की हो कधीतरी.
हा, लेकरू नाही दापाटी खाती.
मग काय तिखट करा म्हणलं वय, मिठाचेच करा.
मग हा खाऊ गांडे लय जीप शिंद खायच्या मागली.
तरी रे काय करा काय माहिती, उचलून बाहेर टाकायचं.
तुला असं नाही वाटत, माहेरातून आली 7, 8, 9 महिने राहून तर तिची अवस्था झाली खाण्या पिण्याला. इकडं आले की आता हे करा ते
अहो आत्या, तुमच्या हातासारखी चव कुणालाच नाही, कुणाच्याच हाताला नाही.
नको लाडी गोडी लावू, ताकाची कडी लाडी गोडी लावून सासूला कस तरी चुलीमोर जाळायचं करा आणि खा.
तर आत्या ती जाऊ द्या, भाकरी तरी करा, काय का तेवढं तर करा, करता का नाही?
आणि कुणाला भुका लागल्या तेवढे लवकर गिळाय. तुमच्या मनाने म्हणल्यावर नाश्ता करायचा, दुपारा तिसरा पारा भाकरी करायच्या आणि आत्या करा भाकरी कर नाही तर.
अहो अहो तुमचा लेक येईन जेवायला आता,
हा येऊन बघन आल्या.
त्यांना गरम गरम लागतं तुम्हाला माहिती आहे ना.
माझ्या लेकाचं मला नको बसेन देऊ, त्याला एवढं काय लागत त्यांचं,
हा
तुम्हालाच लागत गरम गरम इकडं तव्यावरच गिळा इकडं चुलीमोर.
तर आम्ही तव्यावरच काढून लगेच खातच गिळत नाही का बसत. तुमच्या लेकरांना तशीच उपाशी ठेवत होतो आम्ही.
गरम ती कवा यायचा रानातून खायचा प्यायचा. हा
तेव्हा त्या आरुळी देऊ राहिले.
जा, तुला हाका मारली पाणी घे.
मला नाही आत्या, मला आत्या नाही म्हणत त्या.
तिला सांगा आता येत नाही तर
कमी येऊ घरी.
काही कर तिकडं तुला पटत.
अहो ताई हे बघा येईना तर.
सांग, मी जर त्यांच्या हाताखाली तेव्हा त्याला पाणी घेऊन जाय, त्याला मना नाही सुचला काय न्यावं पाणी म्हणून एखादी केळी पिळी भरून
ऊन लागतं, मी पण चक्कर येऊन पडत नाही इकडं बिना पाण्याची.
पड नाही तर तशीच बस. कोण सांगितलं तुला मोकळी गेली वय हात आली तर देवा मालीत हिला लावला तर तिला लावलं माघारी, तू बसली तिथं जाऊन आणि आणा पाणी.
मग अहो पाणी नेलं असन तरी गरम झालं असन, ते गरम झालं असन.
तुमच्या हाताखालीच ना मी. हा म्हणूनच म्हणलं तुमच्या हाताखालीच ना काम सांगाय, ती झाली की तू झाली की ती पाणी घेऊन या आत्या.
मी तुम्हाला कामच नाही सांगितलं, जायचं असेल तर जा, नाही तर त्यांना बी तसंच राहू द्या आणि तुम्ही बी तसंच बसा. मी चालले झोपायला.
हा झोप झोप दिवाण बघ आधी, दिवाण आता सोडू नको 7-8 दिवस दिवाणवर पडके.
अहो आत्या तुम्ही झोपून झोपून तर एवढ्या झाल्या तर नका सांगू मला.
तुझ्या जेव्हा झाली काय गदळ चाट आणि मग इथं कळत त्याला पहिलं खावा प्यावा लागत, फुकट नाही.
नाही नाही तुमच्या लेकांच्या जीवावर. हा कसलं खाल्लंय हो असं एवढ्या झाल्या तर कसलं खाल्लंय असलं
मग हा सुनांच्या जीवाव
आल्या आमच्या जीवावर.
हा करत्यात ना वाडा चढीव त्या म्हणून खाती
हा लय काय खारे खोबरं खातात का काय माहिती रोज, त्याच्यामुळे एवढं झालं.
रोज. हा आणि तुम्ही वाऱ्याकडे तोंड करता काय काय खाल्लं वाटते तुम्हाला टाकून सर खाल्लं गिळलं, ह्यांनी वाऱ्याकडे तोंड केली
खातातच खातातच त्याच्यामुळे तर मी म्हणते, मी गेलते तेव्हा आता थोड्या बारीक होत्या, आता लयच झाल्यात.
खातातच. हा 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 तू मग आता माहेराला गेल्यावर इतके दिवस खाल्लं ना तू, इतके दिवस झोपून होती खाल्लं तिकडं तुझ्या आई बापाने किती घातलं रक्त काही पडून
लय मोठी सुनेरी खाऊ घातलं काय तुम्हाला? असंच काहीतरी झालं. हा त्या चुली पुढेच बसल्या होत्या काय ना.
मला घातले माझं ना काय बापा सारखं सारखं काढू.
आणि मग कसं रक्त कमी पडलं तुझ्या बारे लय रक्त.
हा जणू काय तुमच्या आई बापा लई देऊन टाकलेली इथं
माझी आई बापा तुमच्या पुत्र कशाला पुरते आणि माझ्या मला लय झालं समाधान.
तुम्हाला. हा तुमच्या आई बापांनी दिलंय तुम्हालाच फक्त असं करू.
हा हा तसंच दिलंय तेवढं तुझ्या आई बापाला तरी आलं का असं? का दुसऱ्याच्या जीवा असं? हा फोकाट नाही असं.
मी बारीकच बरी, मी अशी बारीकच बरी, मला आवड.
हा मग लोकांना नाही नाव ठेवा.
मग असे फुकणे येते.
हा स्वतः खा प्यायला नाही घालावा आणि तोंडा वाटा नाही काढावा एखाद्याचं. चाली सासूची बराबरी कराय अल्पट दांडे, त्याला लाज नाही वाटत गदळाला.
मलाच लाज वाटाय पाहिजे, तुम्ही खाऊन पिऊन नका लाजून, मलाच लाज वाटाय पाहिजे.
हा हा मग सांगू तरी तू वर कुणाला म्हणू तरी कुणाला.
हा
माझ्या आई बापाने मला सरळ पाजलं, तुझ्या आई बापाने दिरील पाठवला असून पाचते तवा असली झाली. उगच नाही मी फुकाटाची बाईला पानं केली.
माझ्या आई बापाच काढू नका सारखं सारखं, मी सांगून ठेवते, माझ्या डोक्यात जाऊ नका.
हा आई बापाची तर गेली तर आई बाप्पा म्हणतात रक्त कमी पड. मग आई बाप्पा खात पित होते का नव्हते, लिखीला बी गाडीत नव्हती.
हा बघा तुमचा लेक आला असन इकून तिकून हिंडून.
हा येईन चट बघन मग आपलं. तू कशाला सांगते बघू आम आपलं.
मी जाते झोपते जाऊन.
जा झोप ना, मी तर सांगितलं 8 दिवस
तुमच्या बरोबर हुजत घालायला मला असं थोडा पण इंटरेस्ट नाही. जाऊ द्या.
का बरं? 8-10 दिवस 8-9 महिना बापाची तर रंग नाही राहिला का इंटरेस्ट काय तर खाऊन. हा 7-8-9 महिना राहिले आईस करून बापाची तर आता रानात गेलेली माघारी दूध तापत आहे, तिला तापाय घातलं तो उन्हात.
काय यांनी रोड वगैरे सोडलं, गाडी नव्हती नेली. काय करतात काय बाया भाऊ रानात, काय त्यांना कायला ते टरबूज गोळा करायला लावले काय सडकी, काय कळत नाही आईला बी भो काय. ए, झाडांना काय झालंय काय ना मग. हम्म? कसं काय काय झालं यांना सुधरा ना भाऊ, त्यांना बी खांदी करावं लागेल. तिकडे ते याला बी आता फवारा मारावा लागेल. लय कामाचा व्याप पडलाय भाऊ. काम तर काय व्हायना, गडी बेठाना करा बसली आई.
मग काय कर बाबा बसते
त्या पुरीला काय लावलं तिकडे टरबूज गोळा करायला?
मग.
डायरेक्ट नांगरून काढायचे ती, काय लावलंय त्यांना हातबायला तिकडे?
अरे आता नांगूर थोडा पाऊस झाला, चिखला जमन का काकऱ्या पाळीने.
तिथं अश्विनी एकटीच मरत, ही कुठं गेली? राणी कुठं गेली?
तिला लावलं होतं रानात, अश्विनी लावले माघारी, ती एकटीच आहे, तिनेच लावलं माघारी.
कमन लावलं?
ऊन लागत आहे म्हणले जा दूध बिधू ताप
एक तर दोघीला लावायचं नाही ना. काय आलं ते सडके टरबूज गोळा करायचे ते?
दोघींना जा म्हणलं.
तुला काय काम नसले म्हणे.
आता तेच रानात जाते म्हणल्या, जाते तर जा म्हणलं असं घरात
कुठं आहे राणे? ए राणे, पाणी आण बरं.
काय करावं म्हणून तेच गेल्या काम दावायला.
त्यांना जा म्हणलं. ती बी 7-8-9 महिना राहिली बसून आणि आता तिला काम चुकाचं.
काय आलं?
अरे पाणी आण, मी गावातून आलोय, काय झालं नाही?
मी म्हणलं वरडाय काय झालं एवढं?
तेवढं शिकले काय बापाने 7-8-9 महिने राहून.
तुला गिन्यानाचा पत्त्या आहे का काही?
बघ
आण लवकर. तिचं पहिले सुधारलीच नाही भाऊ. म्हणलं तर माहेराला जाऊन थोडीफार सुधारून, पण वाकडं तोंड आणि तीन तसंच करते काय आमचीच.
ती कशा सुधारली ती दुसऱ्याचं जरा डोळ करती. म्हातारी लई सुधारली म्हणते खाऊन.
मग तशी द्यायची ना कानाखाली.
तिच्या आई बापाच्या इथून घातलं तिने आणून खाया पियाला, तेव्हा सांगते म्हातारी सुधारली.
तुझे लाड येत, तू टायमाला नाही दापीत आणि मोकार पंचायती करीत.
आता मी म्हणलं जाऊ द्या, आपल्या आपल्या तशा जगाच्या तशा आपल्या इथं आपले जाप आले, आपल्या पदरी पडे दोडून हसून करायचे गोड काय करतो.
काय जाऊन द्या.
घ्या.
काय झालं तोंड एवढं वाकडं करायला?
कुठं काय झालं?
पाणी सांगितलं म्हणून एवढं वाकडं झालं काय तोंड?
हम्म.
बघ
इथं बस, कुठं चालली आतमध्ये?
इथं बसती इथं.
इथं नाही, इथं बस.
का मला इथं बसायचं.
बघ अगोदर किती ऐकते
लय आगाव भेटले.
हा तर तुमचं लय गरीब.
बघ, लागली सुरबर कराय.
तू नुसते उन्हे दोन्हीच कर, आहे का नाही?
हा पुणे दुने जा बायकोला.
मला म्हणलं 7-8 महिन्यात सुधारले असेल थोडेफार, पण काही फरक नाही पडला.
हे सुधारायचंय.
जसे आहे ना तसेच आहे.
तुम्ही तरी कुठे सुधारलात मला सांगत आता.
म्हणजे आता आम्हाला शिकायला लागले आम्ही सुधारावं म्हणून.
बघ मोर्च बोलत ती.
तुला समजून नाही सांगते का थोडंफार?
मस्त सांगितलं पण ते काय नाही अरे गाड किती बी गाडवाला
तिला मारा का अश्विनीला?
हा मारा का तुम्ही?
सांगा ज्ञान त्याचं वरच कान आहे.
ए अश्विनी
तिला नाही ऐकायचं किती वारडा तरी मनाने कळत नाही काय
हा
चल इकडे ये.
यायला का दिसत नाही.
त्यांना आत्यांना म्हणलं पाणी घेऊन जा, नाहीच गेले आत्या पाणी घेऊन त्यांना.
तुला तू गेली असते काय हे झालं असतं काय? आणि काय ते टरबूज काय कोणी सांगितलं तुम्हाला गोळा करायचे?
त्यांनी आत्याला सांगितलं होतं. आत्या
हा आत्या
तो किती केले?
ताई म्हणल्या तू नको इथं थांबू, पोरग घरी ये, त्यामुळे घरी जा.
हा तुला लय हारी का आधीच आहे का नाही?
हा
हा मग
तोंडन तीन वाकडन.
हा असू द्या.
हा तुला आहे ना तिथं ठेवायला पाहिजे होती. मोकार या आई म्हणले चल नाही आला चल नाही आला,
मग कुठं आपण गेलो तेव्हा आपल्या बरोबर आली.
लय त्रास झाला तुम्हाला तर, सगळ्या दुनियाचा
हा
आणि
त्रास तुम्हाला.
मानगी मरण मारतील ते.
मागून आली मग बिन विचारता काय आला?
हा
हा
कोणाला तर काय सोडायला काय नाही, डुकडुक नाही आली काय नाही आली.
काय माहिती कुठं कोणी तर एकटीच आली.
मी डुगडुग येणे येऊ नाही तर चलत येऊ, काय करायचंय तुम्हाला?
आम्हाला नाही करायचं मग काय गावाला करायचे काय? काय करायचे?
परत म्हणली असती पुस्ता सुद्धा नाही केला, कशी आली आणि कशी राहिली आणि आता काय करायची म्हणती.
बघा ते दमून आले तर.
अयो
काय झालं?
काय झालं तुला चक्कर यायला आता?
बस
लय ऊन लागत आहे. अयो
ऊन लागत आहे मग उन्हाचं ऊन तिला येऊ नाही बाई मनाने.
मला किती ताण लागली बाई, किती वेळ झाला पाणी सांगितलं. तुम्ही माणसं मेले तरी यायचे नाही तर असे काही तारा तुमची.
आणि तो पाणी नेलेला होता संग.
तुला पाणी देता येत नाही का?
पाणी मी दिलं ते बाटली भरून ती मनाचं गरम झाले पाणी, ऊन पण माणसं वाळते ना असं ऊन येते पाणी.
आत्यांना सांगतो.
अगं मग तिच्या बरोबरच यायचं, तिला दिलं घरी काढून आणि तू बसली उन्हात वाळाया.
तू काल ते टरबूज गोळा करीत बसले तुम्ही सडके.
हा त्यांनी सांगितलं म्हणजे गोळा कर.
आत्या काही सांगत ते आता ते नांगरून काढायचे त्याला काय लय हे होय.
अरे काय भाकर खात्यात का वाऱ्याकडे तोंड करते त्या.
मग तिकडं दुसरीकडे जायचं काय, ते वांगे फिंगे काढायचे खुरपायचे ती करायचं, तर इकडं काय काम आहे तुमचं?
हा ते म्हणले ती कलिंगड गोळा करा, तिथं काय करायचं लगेच त्यांना त्यांना गुलाबा
आता काय वांग्याची रोप उपटून काढू आम्ही?
तिथं खुरपायचं फिरपायचं काय नाही कळत का
लावायचं तिथं लगेच.
आता खुरपून झालंय की ते वांगे.
तुला? माहितीये का आता 2 दिवस नाही आली का पंचायती करायला लागली?
मी सगळं रान फिरून आली.
हा रान फिरून आली पंचायती करी ती. तुला का सांगते जरा थोडंफार तिला अश्विनी.
ह्यांना तर माझ्याबरोबर उजत घालायला नुसतंच असं कारण पाहिजे असतं.
तुम्ही कधी सुधारू नका, तुम्ही काय मोजत घाला दोघी जणी.
हा.
आपल्या नवऱ्याला तर नाही कळत, कुंकड जाऊन बसवतो आणि तिकडंच बाहेर राहतो ना.
मग तुम्हाला कळत नाही का आणायचं?
हा आणायचं कळत नाही, आम्ही दिला हाकलून त्याला.
काय माहिती तुम्ही दिला हाकलून का काय.
बघू ते काय पाणी असं द्या मला.
दे पाणी, बसू नको आई त्याच्यात पाणी.
आण पाणी जा.
एवढंच आहे.
घ्या इकडे ते पाणी आत.
हा
बघितलं का?
तिचे जेव्हा आलं पी एवढंच.
तुम्ही लय कुठं उठून टणाकल्या तवा लागला सांगाय मला.
ए बाई नको बोलू जास्त, नाही तर दिन थोबडी ठेवून एखादी. मग
हा
पोरगीच आहे ना, उठून तुमच्या मोर दावाय धुपाय पळाय.
बायकोच्या द्यायची इकडं कुठं.
इकडं कुठं म्हणजे काय आलं आईला काय असे बोलत आहेत का? हा टाकली मी काय म्हणली तू?
मग त्यांना कळत नाही का?
काय कळत नाही का म्हणजे?
त्यांनी उन्हात लावलंय मला तिकडं.
उन्हात लावलंय मग काय लय मोठं झालंय काय?
झालं बाई लगेच घरी बसल्या लगेच काटा मोडला.
आता बाई चुली मोर सरपण घालताना बघ की कसं झाला खेळ बघ.
हा कोणी सांगा चुली पुढं जायला? ते गॅस चालू करता येत नाही वय.
आता तूच म्हणली थापा मागा, म्हणली भाकरी थापा ना, आता म्हणते कुणी सांगितलं चुली मोर.
मग ती गॅसवर करायची असते.
हा एवढ्या मोठ्या कवा थापायच्या व्हायच्या तुम्हाला
झालंय का काही खायला आहे का काही?
तुमच्या आईने काहीच केलं नाही.
आणि तू काय नसते काय इथं मारा नेऊन काय?
मी माझं केलं बिन खाल्लं.
बघ.
ए बघ हिला सांगा समजून थोडंफार.
अगं बाकीच्यांच्या वाट्याचं करावा, तुझ्या पुरतच का? काय म्हणतात ना, राजा राणी जेवली न तवली धुवून ठेवली. हा
घरी बसल्या काटे मोडते जरा.
तुम्हीच म्हणल्या काल, तुम्हीच म्हणल्या ना तुझं तुझं करून खात जा.
ती गाय पाणी पाजून आलो आणि तवर भाकरी करा. हिला समजून सांगा आई जरा तुझ्या भाषेत.
हा
लय वालवलं का मूड करू का आलो माया पुढं?
मी नाही मुंडका हलवीत.
निघली ना आता काय
मुंडका हलवाय मला काय येड लागले बाई.
बघ.
हो लय ऊन आहे ग बाई, काय खरं नाही गं.
अगं जरा कर की काहीतरी, का बसली लगेच?
मी नाही काय करणार, करायचं करा, ज्याला करायचं त्याने करा, ज्याला खायचं त्याने खा. मी काय करणार नाही, मला काय खायचं नाही.
मी बी काय करीत तुमचं तुम्ही करा खा, नाही तर
मी गडीवर लोळे तिथे मला लय कसं होते उन्हाने.
अगो बाय,
अयो धापास लागल्यात नुसते.
तुला मनाने कळत होतं बारीक आहे, उन्हाने कस तरी झाली.
पाणी सुद्धा पाजलं नाही तुमच्या जीवाला, पाणी पाजायचं सुद्धा.
आत्या
आणि मी हाक मारली तरी हाक मारण्यासाठी घेऊन पळते चहा वावरात पाणी वावरात साऱ्यांना.
बरं झालं.
लाडकी सून बोलून गेली.
तुझ्या ना मनाजोगा झालं ना, तू आपली बसली ना 7-8-9 महिना आयता खायला, तुझं बागलं ना.
आयत खाल्लं तुमच्या जीवा खाल्लंय का? सारखं सारखं माझं आयत खाल्लेलं काढू.
मग कुणाच्या?
हा तुमच्या जीवा खाल्लं नाही मी.
हा.
मी चालले झोपायला.
नाही ना, जा जा.
ते भाकरी करा नाही तर तशीच उपाशी बसा.
बर बर, झोप झोप. काय बाया तारा ही आली उन्हातून म्हणून गेली आणि ती गेली आई ते झोपाय. खा म्हणा आता पोटभर करून वडापाव का खाय ना तर आयते का खाय ना करून.
जसं होईन तसं हा.